नमस्कार, तुम्हा सर्वांचं खूप खूप मनापासून स्वागत आहे. आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला लॉंग स्लीव्ससाठी एक सुंदर अशी डिझाईन दाखवणार आहे. त्यासाठी मी इथे sleeves कट करून ठेवलेली आहे. इथे हा अशा प्रकारचा एवढा काठ शिल्लक आहे साडीचा आणि हा कापड देखील साडीतला आहे. तर यापासून आपण स्लीव्सवर डिझाईन बघणार आहोत. त्यासाठी पूर्ण व्हिडिओ नक्की बघा. व्हिडिओला सुरुवात करण्यापूर्वी जर तुम्ही माझ्या चॅनलवर नवीन असाल तर प्लीज माझ्या चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका आणि त्यासमोरील बेल आयकॉनवर क्लिक करा. त्यामुळे यापुढील माझे जे नवनवीन व्हिडिओ मी तुमच्यासाठी आणत जाईल त्याचं नोटिफिकेशन तुम्हाला मिळत राहील आणि कुठलाही व्हिडिओ तुम्ही मिस करणार नाहीत. तर चला आजच्या व्हिडिओला सुरुवात करूया. इथे स्लीव्हची तयार उंची ही चौदा इंच आहे. त्यामध्ये एक इंच शिलाई मार्जिनसाठी ॲड करून मी पंधरा इंचावर मार्किंग करून घेतलेलं आहे. स्लीव्हची घडी इथं आहे साडेनऊ इंच. इथे कॅप हाईट मी घेतलेली आहे तीन इंच आणि त्यानंतर मी मुंढ्याला आकार देऊन घेतलेला आहे. इथे तुम्ही बघू शकता. आता आपल्याला इथे सेंटरला एक कट देऊन घ्यायचा आहे. इथे बघा मी सेंटरला एक कट देऊन घेतलेला आहे. हे बघा अशा प्रकारचे आपले दोन पार्ट हे तयार झालेले आहेत. आता आपल्याला अशा प्रकारे इथे डबल फोल्ड कापड कापड करून शिलाई टाकून घ्यायची आहे. दोन्हीही बाजूला मी शिलाई टाकून घेणार आहे. ही मी तुम्हाला सॉफ्ट सिल्क ब्लाऊजसाठी डिझाईन दाखवत आहे. मी इथे अस्तरचा वापर केलेला नाही. तुम्हाला आवडत असेल तर तुम्ही अस्तरचा वापर देखील करू शकतात, पण जाड sleeves आपण ज्या वेळेला घा ब्लाऊजला लावतो आणि ब्लाऊज घालतो त्यावेळेला आपल्याला स्लीव्जमध्ये जाड वाटतं आणि कम्फर्टेबल आपल्याला ते वाटत नाही. त्यामुळे मी इथे अस्तर इथे बघा दोन्हीही बाजूला आपली शिलाई टाकून झालेली आहे. आता मी इथे दोन्ही बाजूला अशा प्रकारची ही रेडीमेड पायपिंगचा मी वापर करत आहे.
तर ही रेडीमेड पायपिंग आपल्याला अशा प्रकारे दोन्हीही बाजूला व्यवस्थित लावून घ्यायची आहे. माझ्याकडे साडीचा कपडा थोडाच शिल्लक होता म्हणून मी रेडीमेड दोरीचा वापर करत आहे. साडीच्या कपड्यापासून देखील मी तुम्हाला पायपिंग कशी बनवायची याचा व्हिडिओ लवकरच माझ्या चॅनलवर अपलोड करणार आहे. हे बघा, दोन्हीही बाजूला आपली पायपिंग लावून झालेली आहे. आता आपण हा जो काठ घेतलेला आहे त्याचे आपल्याला अशा प्रकारे सेंटरला फोल्ड करून दोन पीस करून घ्यायचे आहेत. इथे मी कट करणार आहे आणि आता हे जे आपण पीस घेतलेले आहेत ते इथे आपल्याला अशा प्रकारे आपल्याला हे खालून आधी फोल्ड करून घ्यायचं आहे आणि नंतर मग आपल्याला हे असं जोडून घ्यायचं आहे. दोन्हीही साईडला मी हे जोडून घेणार आहे. हे काठ जोडून घेण्यापूर्वी मी अशा प्रकारे एका बाजूला आकार देऊन घेतलेला आहे. दोन्ही बाजूला मी तसाच आकार देऊन मग हे जोडून घेणार आहे. दोन्ही बाजूला हे आपले काठाचे जे आपण हे तयार केलेले होते पॅच ते लावून झालेले आहेत. आता ही अशा प्रकारची थोडी डार्क ग्रीन कलरची मी बारीक लेस घेतलेली आहे. तुम्ही सेम ह्या शेडचे देखील घेऊ शकतात, पण साडीमध्ये थोडे डार्क ग्रीन कलरचे फ्लावर आहेत त्यामुळे मी ते लावून घेते. आता आपल्याला ती इथे अशा प्रकारे दोन्हीही बाजूला आणि इथे देखील आपल्याला लावून घ्यायची आहे. हे बघा, आपली लेस देखील लावून झालेली आहे. आता हा जो कापड आहे त्याच्या आपल्याला दीड दीड इंचाच्या पट्ट्या कट करून त्या जॉईन करून घ्यायच्या आहेत. आता या पट्टीला आपण अशा प्रकारे डबल फोल्ड करून इथे आपण शिलाई टाकून घेणार आहोत. पाव इंच अंतर ठेवून आपण शिलाई टाकणार आहोत. हे बघा, अशा प्रकारे शिलाई टाकून झालेली आहे. आता आपल्याला हा कपडा असा फोल्ड करायचा आहे जेणेकरून ही शिलाई आपली इथे सेंटरला येईल आणि नंतर आपल्याला अशी फ्रिल तयार करून घ्यायची आहे. हे बघा, अशा प्रकारची आपली फ्रिल तयार झालेली आहे. आता मी पुन्हा एक अशा प्रकारची लांब पट्टी मी इथे तयार केलेली आहे. ही फ्रिल आपल्याला अशा प्रकारे हा जो आपण सॉरी ही जी आपण पट्टी घेतलेली आहे त्याच्या बरोबर सेंटरला ठेवून घ्यायचं आहे आणि इथे संपूर्ण बाजूला मी इथे पिना आधी लावून घेणार आहे. हे बघा, अशा प्रकारे संपूर्ण बाजूने पिना लावून झालेल्या आहेत. आता आपल्याला हे जे आपण दोन्हीही पार्ट तयार केलेले आहेत ते आपल्याला अशा प्रकारे ठेवायचे आहेत. म्हणजे ही फ्रिल जी आहे आपली त्याच्या बरोबर आपल्याला कॉर्नरवर दोन्ही बाजूला हे ठेवून शिलाई टाकून घ्यायची आहे.
हे बघा, आपली फ्रिल देखील इथे जॉईन झालेली आहे. आता इथे जो एक्स्ट्राचा भाग आहे तो आपण थोडा दोन्ही बाजूचा कट करून घेणार आहोत. आता आपल्याला इथे अशा प्रकारे हे मणी आपल्याला इथे ठिकठिकाणी लावून घ्यायचे आहेत. हे बघा, आपले मणी देखील इथे लावून झालेले आहेत. तुम्हाला जर आवडत असेल तर तुम्ही इथे छोटे शो बटन देखील अटॅच करू शकता. किती सुंदर अशी sleeves तयार झालेली आहे. आता तुम्हाला वाटत असेल की मी हा काठ एवढाच का लावला, कारण तो एवढाच शिल्लक होता आणि त्यानंतर ही जी आपली एवढी जागा आहे, एवढा पार्ट आपला फिटिंगमध्ये जाणार आहे. जर तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल तर प्लीज कमेंट करायला विसरू नका, कारण तुमच्या एका कमेंटमुळे आम्हाला नवनवीन व्हिडिओ बनवायला प्रेरणा मिळत असेल. तेव्हा व्हिडिओ पूर्ण बघा. पूर्ण व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद.